एवढ्या सगळ्या करवंट्या घेऊन मी कुठे चालली, चला सांगते. तर आपल्या प्रत्येकात कुठे ना कुठे एक छोटासा कलाकार लपलेला असतो आणि या कलाकाराला या दगदगीच्या आयुष्यात जिवंत ठेवण्यासाठी आपल्या घरातला एक छोटासा कोपरा द्यायचा. मीही माझ्यातला कलाकार जिवंत ठेवण्यासाठी माझ्या घरातला एक छोटासा कोपरा दिलाय. म्हणजे काय केलंय चला दाखवते. आणि हा आहे माझ्यातला कलाकार जिवंत ठेवणारा माझ्या घरातला एक कोपरा. तर हे झाड आहे, मी साधारण वीस रुपयाला लोकल मार्केटमधूनच घेतलेलं आहे. त्याला अशी एक बॉटल रंगवून त्याच्यात ठेवलं आहे. आणि हे खरं झाड आहे, आर्टिफिशियल नाही आहे. दोन तीन महिने खूप छान टिकतं. आणि आपण जे मकर संक्रांतीला पूजतो ती सुगडं इथे मी रंगवून ठेवली आहेत. तर हे शो पीस बघून तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल की मी एवढ्या सगळ्या करवंट्या का जमा करून ठेवते. तर जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तर तेव्हा मी असे शो पीस बनवत असते आणि माझ्यातल्या कलाकाराला जिवंत ठेवते. त्याच्यावरती मी अशी वारली पेंटिंग केलेली आहे. तर असा आहे माझ्या घरातला आहे हा एक छोटासा कोपरा. तर अशी करवंटीपासून एखादी वस्तू कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवते.
तर आत्ता मी घेताना हा पूर्ण नारळ घेतला आहे आणि मी याला आउटलाईन अशी करून घेतली आहे जेणेकरून मला इझी पडेल कापायला. तर हे एक्झोब्लेड आहे आणि मी कट करणार आहे पूर्ण. थोडासा वेळ लागतो आणि पेशन्स लागतात.
खोबरं दिसायला लागलंय आणि उचकी पण लागली आहे, पण पाणी पिईन तर याच नारळाचं. तर मी आता याला कोयत्याने थोडासा जसा आपण नारळ फोडतो तसा फोडायचा, म्हणजे याला जास्त हेक्झोब्लेडची आत्ता गरज नाही भासणार आणि आपला टाइम वाचेल. तर आता तुम्ही बघू शकता मला हवा त्या साईजमध्ये मी हा नारळ फोडलाय व्यवस्थित. आता यातलं खोबरं कातून घेते आणि मग पुढची प्रोसेस बघू. ओके, तर नारळ पूर्ण साफ केलाय आतून पण, सगळं खोबरं पण कातून झालंय. आणि आता ह्याच्या जी वरची किशी आहे ती आपल्याला पूर्ण काढून टाकायची आहे. त्यासाठी मी असा एक पेपर घेतलाय.
आणि ह्या पेपरला पेपरने आपल्याला असं घासून पूर्ण याला गुळगुळीत करायचं आहे. तर माझ्याकडे ही मेणबत्ती आहे, त्या मेणबत्तीवरती मी असा हा नारळ फिरवणार आहे, जेणेकरून जास्त एक्स्ट्रावाले एक्स्ट्रा केस आहेत या करवंटीला ते निघून जातील आणि मग आपल्याला पेपरने करायला सोपं होईल. माझ्या घरातले मला म्हणायचे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी किती घासावं लागतं ते तुम्हाला नाही कळणार, आत्ता मला कळालं. ओके, तर दोन्ही पार्ट पूर्ण गुळगुळीत करून झालेले आहेत, पूर्ण घासून झालेले आहेत. तर हा पार्ट आहे तोही थोडासा फिनिशिंग हवा असेल तर त्यालाही असं पूर्ण घासून घ्यायचं पेपरवरती, म्हणजे हा पार्ट प्लेन होईल. तर दोन्ही पार्ट घासून झालेले आहेत व्यवस्थित. तर हा जो भुसा आहे तो आपल्याला टाकायचा नाही आहे, आपल्या पुढे कामाला येणार आहे हे चिकटवायला. सो आता ही आपल्याकडे काठी आहे, तिला पण आपण पूर्ण व्यवस्थित कापून घेणार आहोत, म्हणजे फाईन लाईन यायला पाहिजे आणि मग याला चिकटवायचं आहे पूर्ण. तर आता आपल्याला हे तिन्ही पार्ट एकमेकांना चिकटवायचे आहेत.
ही पार्ट जोडून आपण सुकायला ठेवलं होतं आणि फायनली आपला ग्लास रेडी झालेला आहे.